Instagram या सोशल मीडिया अकाउंटवर टिपू सुलतान आणि औरंगजेबाचे उदात्तीकरण करणारा आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला. निहाल आसिफ बावा असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अनिकेत अरविंद कुंभार या तरुणाने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदरची घटना ही रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी साडेचार वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित निहाल आसिफ बावा हा तरुण शहरातील शामरावनगर परिसरात राहतो. निहालचे इंस्टाग्राम या सोशल मीडियावर युनिक नील झिरो वन या नावाने इंस्टाग्राम खाते आहे. सदरच्या इंस्टाग्रामवर रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास निहाल याने टिपू सुलतान आणि औरंगजेब यांचे फोटो ठेवून बाप तो बाप रहेगा अशी पोस्ट टॅग करून सदरचा व्हिडिओ प्रसारित केला. सदरची बाब निदर्शनास येताच अनिकेत कुंभार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की सदरची आक्षेपार्ह पोस्ट करून हिंदू धर्मातील लोकांच्या मनात मुस्लिम समाजाबद्दल द्वेष निर्माण होऊन दोन्ही धर्मामध्ये शत्रुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्मीयांचे श्रद्धास्थान असून शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर हिंदू धर्मीयांच्या धार्मिक भावना अपमान करून हिंदू समाजामध्ये द्वेषाची भावना निर्माण होईल असे कृत्य केले असल्याचं म्हटलेलं आहे. अनिकेत कुंभार याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित निहाल बावा याच्या विरोधात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.